कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. प्रति हेक्टर किती अनुदान जमा होणार आहे, तसेच सोयाबीन खरेदी केंद्र कधी चालू होणार आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनेलवर देत असतो. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. तसेच सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयामुळे एक्क्याण्णव लाख हेक्टर वरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे छत्तीस लाख शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण. राज्यात कापूस व सोयाबीन खातेधारकांची एकूण संख्या शहाण्णव पॉईंट सतरा लाख आहे. त्यापैकी पंच्याहत्तर पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांची क्षेत्रीय स्तरावर संमती पत्रे प्राप्त झाले आहेत. त्यापैकी चौसष्ट पॉईंट सत्याऐंशी लाख खातेदार शेतकऱ्यांचा डाटा पोर्टलवर भरण्यात आलेला आहे. त्यापैकी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या डाटासोबत शेहेचाळीस पॉईंट आठ लाख शेतकऱ्यांचा डाटा जुळला आहे. तर ई पीक पाहणी नावाच्या डेटापैकी छत्तीस लाख नावे जुळलेली आहेत. त्यापैकी दहा लाख शेतकऱ्यांची नावे प्रत्यक्ष पडताळणी करून जुळवावी लागणार आहेत. हे काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या कार्यक्रमापूर्वी पूर्ण करण्याचे आदेश कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिले आहे. सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करावेत. केंद्र शासनाने सोयाबीन खरेदीसाठी हमीभाव घोषित केले आहे. यावर्षी सोयाबीनचे त्र्याहत्तर पॉईंट सत्तावीस लाख मेट्रिक टन इतके बंपर उत्पन्न अपेक्षित आहे. त्यामुळे राज्य शासनाने किमान हमीभावाने सोयाबीन खरेदीचा प्रस्ताव केंद्राला सादर केला होता. त्याला केंद्र शासनाने मान्यता दिली असून नाफेड व एन सी सी एफ मार्फत सोयाबीन खरेदीची केंद्रे उभारण्याचे काम गतीने पूर्ण करावेत. राज्य शासन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही, असे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान जमा होणार आहे याची माहिती आपण पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.